नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. केतकी निमगाव पैलवानांचं गाव, कुस्तीवरती प्रेम करणारं गाव केतकी निमगाव, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा. सालाबादप्रमाणे याही वर्षी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तारीख आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. नोंद घ्या सर्व पैलवान आणि कुस्ती शौकीनांनी. प्रत्येक वर्षी सव्वीस डिसेंबरला मैदान असतंय, होत होतं, पण या वर्षी या संयोजन कमिटीनं सत्तावीस डिसेंबर तारीख जाहीर केलेली आहे. नोंद घ्या, सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सगळ्यांनी केतकी निमगावला कुस्त्या पाहण्यासाठी उपस्थित राहावं, हीच श्री सुवर्णयुग गणेश मंदिर ट्रस्ट, श्री सुवर्णयुगेश्वर पतसंस्था केतकी निमगाव ग्रामस्थांची विनंती आहे. बघूया कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत, कोणाची कुस्ती कोणत्या पैलवान बरोबर घेतलेली या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. एक नंबरला लढणार आहे उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगावे सालमीचा पैलवान, पण टक्कर आहे पैलवान मलंग हरियाणा, हरियाणा केसरी किताबाचा मानकरी येतो. अशी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली. त्याचबरोबर खाली कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. केतकी निमगावचा सुपुत्र एक कुशल लढवय्या पैलवान पैलवान अभिजित शेंडे केतकी निमगाव विरुद्ध पैलवान शाहरुख पठाण पुणे अशी कुस्ती घेतलेली. पैलवान शुभम भोंग केतकी निमगाव, अभि देवकाते बारामती कुस्ती केंद्र. पैलवान सागर देवकाते केतकी निमगाव विरुद्ध बालाजी खरात पुणे. पैलवान सनी राऊत केतकी निमगाव विरुद्ध अजित सय्यद सातारा. पैलवान जहीर मुलानी केतकी निमगाव, आप्पा जुमाले काटी. त्यानंतर ना पैलवान बाबू घाडगे केतकी निमगाव, पैलवान दादा हरी बारामती कुस्ती केंद्र. पैलवान स्वप्नील दगडे केतकी निमगाव विरुद्ध जितेंद्र वाळेकर गाराकोली. पैलवान गौरव वायकुळे केतकी निमगाव विरुद्ध पैलवान निखिल जगदाळे काटी. पैलवान निखिल दोलतोडे केतकी निमगाव विरुद्ध भैया कोकाटे अकलूज. पैलवान राजू भोंग केतकी निमगाव विरुद्ध पैलवान सौरभ टकले भवानीनगर. पैलवान मथन मंथन गेजगे केतकी निमगाव विरुद्ध पैलवान निखिल बोराटे इंदापूर. पैलवान तेजस शिंदे केतकी निमगाव विरुद्ध सुदर्शन कदम शेटफळगडे. पैलवान गौरव पाटोळे केतकी निमगाव अनिकेत लवटे काटी.
अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली कुस्त्या फार चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून पहा, बघूया. सगळ्या कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, जाहिरातला जोडलेल्या आहेत. केतकी निमगाव ग्रामस्थ श्री सुवर्णयुग गणेश मंदिर ट्रस्ट, श्री सुवर्ण युगेश्वर पतसंस्था, भव्य गणेश यात्रा केतकी निमगाव. अत्यंत चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. प्रत्येक वर्षी मैदान होत असतंय, सव्वीस डिसेंबरला मैदान होत असतंय. फक्त या वर्षी या ट्रस्टने केतकी निमगावकरांनी सत्तावीस डिसेंबर तारीख जाहीर केलेली, शनिवारी. हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा, हीच संपूर्ण या संयोजन कमिटीची केतकी निमगाव ग्रामस्थांची विनंती. त्याचबरोबर आपण जुन्या केतकी निमगावच्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत. कारण चंद्रकांत सूस सातारा विरुद्ध चंद्रहास निमगिरे गोकुळसा तालीम पुणे अशी कुस्ती गाजलेली होती. ती कुस्ती सर्वांनी आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती पाहिलेली. अशा अनेक कुस्त्या पाहिलेल्या आहेत अनेक ठिकाणच्या, स्पर्धेतल्याही असतील, मैदानी असतील. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या आम्ही दाखवणार आहोत. त्याचबरोबर यात्रा कमिटीची अशी एक विनंती आहे, असं एक सांगणं आहे की मैदान बरोबर दोनला चालू होणार आहे आणि सहा साडेसहा वाजता मैदान संपणार आहे. याची सर्व पैलवानांनी, कुस्ती शौकीनांनी नोंद घ्या. बरोबर दोन वाजता मैदान चालू होणार. कुस्ती शौकीनांनी नोंद घ्या. जाहिरातवरती सगळ्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, त्याच कुस्त्या लागणार आहेत असं संयोजन कमिटीनं सांगितलेलं. आपण तुम्हाला कुणाच्या कुस्त्या जुन्या पाहायच्या असतील हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.